नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, तर आता पिक विमा वाटप हा लवकरच सुरू होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जिल्ह्यांची नावे देण्यात आलेले, तर या जिल्ह्यातील जे शेतकरी असतील तर त्यांना आता लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटमध्ये हा पिक विमा जमा होणार आहे. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये कोणत्या जिल्ह्यांची नावे तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी 35 लाख शेतकऱ्यांना 1700 कोटी रुपयांचा आगाऊ पिक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये खूप सारे जे शेतकरी तर त्यांना आता पीक विम्याची रक्कम ही मिळालेली सुद्धा आहे. तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी पीक विम्याची रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये मिळाली असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर यामध्ये पहिल्या टप्प्यात राज्याच्या पीक विमा कंपन्यांनी 35 लाख शेतकऱ्यांना 1700 कोटी रुपयाचा आगाऊ पिक विमा हा वाटप करण्याची या ठिकाणी मान्यता त्यांना दिलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातील जे लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट विम्याची रक्कम ही वितरित करण्यात सुरुवातसुद्धा या ठिकाणी झालेली आहे. तर आता काही जिल्ह्यातील जे शेतकऱ्यांना विम्याची रक्कम जमा झाल्यासंदर्भात त्यांच्या मोबाईलवर हा SMS सुद्धा पाठवण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विम्याची रक्कम ही मिळाली तर त्यांना त्यांच्या मोबाईलवर मेसेजसुद्धा हे दिलेलं. तर ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप पिक विमा हा मिळालेला नसेल त्यांनासुद्धा पीक विम्याची रक्कम ही आता लवकरात लवकर त्यांच्या बँक खात्यामध्येही जमा करण्यात येणार आहे. तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पिक विमा कंपन्यांना आता लवकरात लवकर सर्व प्रक्रिया पूर्ण करण्याचे या ठिकाणी निर्देश दिलेले. तर यामध्ये या सर्व प्रक्रियेचा विचार करता शासनाकडून जिल्हानिहाय जाहीर करण्यात आलेले. तर यामध्ये अग्रिम पिक विमा भरपाई शेतकऱ्यांना आता पुढील 2 ते 3 दिवसामध्ये ही जी पीक विम्याची रक्कम आहे ती आता सर्व शेतकऱ्यांना आता 2 ते 3 दिवसामध्ये ही मिळणार आहे. तर मित्रांनो, या कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी तर ते आपण यामध्ये संपूर्ण जिल्ह्यांची यादी बघणार आहोत. तर यामध्ये जो पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक जिल्हा आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये जे लाभार्थी संख्या शेतकऱ्यांची ती 3,50,000 एवढी. तर ह्या 3,50,000 शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी 155.74 कोटी रुपये हे मंजूर देण्यात आलेले. त्यानंतर जो दुसरा जिल्हा आहे जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्यामध्ये 16,921 शेतकरी आहेत आणि यांच्यासाठी 4 कोटी 88 लाख रुपये हे त्यांना वितरित करण्यात येणार आहे. 3 नंबरचा जिल्हा आहे तो अहमदनगर जिल्हा. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 2,31,831 शेतकरी आहेत आणि यांना 160 कोटी 28 लाख रुपये हे मंजूर देण्यात आलेले. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,82,534 शेतकरी आहेत आणि यांच्यासाठी 111 कोटी 41 लाख रुपये हे त्यांना वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा 40,406 शेतकरी आहेत आणि यांना 6 कोटी 74 लाख रुपये हे त्यांना आता सातारा जिल्ह्यातले शेतकरी तर त्यांना आता हे पीक विम्याची रक्कम ही देण्यात येणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 98,372 शेतकरी आणि यांच्यासाठी 22 कोटी 4 लाख रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे. जर तो बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा 7,70,574 शेतकरी आहेत, तर यांच्यासाठी 141 कोटी 21 लाख रुपये हे देणार आहेत. तर त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 36,358 शेतकरी आहेत, तर या शेतकऱ्यांना आता 18 कोटी 39 लाख रुपये हे त्यांच्यासाठी देण्यात येणार आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यासाठी सुद्धा 4,98,720 शेतकरी आहेत धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि यांच्यासाठी 218 कोटी 85 लाख रुपये हे त्यांना वितरित करण्यात येणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये 1,77,253 शेतकरी आहेत आणि यांच्यासाठी 97 कोटी 29 लाख रुपये हे त्यांना वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 228 शेतकरी आहेत, त्यांना 13 लाख रुपये हे त्यांना देण्यात येणार आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 3,70,625 शेतकरी त्यांनी यांच्यासाठी 160 कोटी 48 लाख रुपये हे त्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 4,41,970 शेतकरी त्यांनी यांच्यासाठी 206 कोटी 11 लाख रुपये हे त्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही संपूर्ण जिल्हानिहाय यादी होती. जर तुमच्या जिल्ह्याचे नाव नसेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची जी सुद्धा नवीन अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या चॅनलवर लवकरात लवकर ही बघायला मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर बघायला मिळेल.